केंद्र शासन आणि राज्य शासन लहान मुलांच्या शिक्षणावर भर देऊन अतोनात पैसा खर्च करतात, कारण 14 वर्षापर्यंत हक्काचं आणि सक्तीचे शिक्षणाचा अधिकार संविधानाने प्रत्येक मुलाला दिलेला आहे, मग तो कोणत्याही शाळेचा असो. 7 ते 8 महिन्या अगोदर शेगावातील प्रभाग क्रमांक 14 मधील काही ओपन स्पेस सौंदर्यीकरण केल्या गेले. आपण नेहमीच पाहत असतो की या कामामध्ये ठेकेदार आणि स्थानिक नगरसेवक यांच्यावर नागरिकांचा रोष असतो, परंतु त्यापेक्षाही अधिक जबाबदारी म्हणजे नगर परिषद मध्ये असलेल्या गलेलठ्ठ असा पगार घेणाऱ्या इंजिनियर लोकांची. या ओपन स्पेसमध्ये चिमुकल्यांची अंगणवाडी असून ही संपूर्ण अंगणवाडी कशी पायाखाली डुबलेली आहे ते आपण पहा.
अवघ्या 7 महिन्याच्या कालावधीमध्ये नगर परिषदचे अधिकारी, इंजिनियर यांनी पहा काय वाटोळं करून ठेवलेलं आहे. हा रोकड्या नगरचा एक ओपन स्पेस आहे आणि इथं चिमुकल्यांची अंगणवाडी शाळा भरते. आपण पाहू शकता, पाणी थांबून जवळजवळ 7 ते 8 दिवस झाले, परंतु इथं जी पाण्याची परिस्थिती आहे ती तुम्हाला दिसते. बाजूला एक मंदिर आहे, ते सुद्धा पाण्यामध्ये डुबलेलं आहे. आता या चिमुकल्यांनी या शाळेमध्ये शिक्षणाकरता कसं जावं? शेवटी एकच अशी गोष्ट म्हणावी लागत असते की शासन इतका मोठा खर्च जेव्हा यांच्यावर करत असते तर इंजिनियर आणि या अधिकाऱ्यांना काय म्हणावं? वारे नगर परिषद आणि वारे तो इंजिनियर. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.
तर काही दिवसाअगोदर स्थानिक लोकांनी तक्रार दिल्यानंतर एक ट्रॅक्टर मुरुम आणून एका कोपऱ्यावर टाकण्यात आले. जणू लोकांसाठी सेल्फी पॉइंट बनविण्यात आला असा हा प्रकार येथे दिसतो. आता हे पाणी साचल्यामुळे आजूबाजूच्या लोकांना, विशेष म्हटले तर अंगणवाडीत येणाऱ्या चिमुकल्यांना आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे यासाठी नगर परिषद आरोग्य विभागाला देखील काही प्रमाणात दोषी ठरवावे लागले. तर इंजिनियर सौंदर्यीकरण होत असताना सर्व ओके असा शेराच बिलावर कसा मारतात हे बुद्धीच्या पलीकडे गोष्ट वाटते. इंजिनियरकडून ठेकेदारांची बिले कशी पास होतात यामुळे मोठा ठपका नगर परिषदांच्या इंजिनियरवर जरूर पडतो. वरिष्ठ अधिकारी किती लवकर याकडे लक्ष देतात हे पाहणं खूप गरजेचं राहील, कारण याकडे आता सर्वांच्या नजरा टिकलेल्या आहेत. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.